I News.
Jaikheda police station मार्फत हेल्मेट वापराबाबत जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जायखेडा पोलिसांकडून शंभर दुचाकीस्वारांना मोफत हेल्मेटचे वाटप करण्यात आले. सटाणा तालुक्यातील जायखेडा पोलीस स्टेशन मार्फत हेल्मेट वापराबाबत जनजागृती करण्यासाठी रॅलीचे आयोजन करण्यात आले. पोलीस निरीक्षक गणेश गुरव आणि सर्व पोलीस कर्मचाऱ्यांनी स्वतः हेल्मेट परिधान करून दुचाकीने रॅली काढली. साहजिकच या रॅलीने सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले. खास बाब म्हणजे रॅलीच्या समारोपाप्रसंगी पोलिसांनी शंभर दुचाकीस्वारांना मोफत हेल्मेटचे वाटप केले. तालुक्यातील जायखेडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गावामध्ये हेल्मेट जनजागृती रॅली काढण्यात आली. ग्रामीण भागातही हेल्मेट सक्ती होत असल्याने ग्रामीण भागातील नागरिकांना हेल्मेटचे महत्त्व लक्षात यावे व जीविताचे संरक्षण व्हावे या उद्देशाने हे आयोजन करण्यात आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांच्यासह पोलिसांच्या ताफ्याने हेल्मेट परिधान करून दुचाकीने गावागावात रॅलीला सुरुवात केली. दुचाकीस्वारांना हेल्मेटचे महत्त्व कळावे यासाठी आपणच हेल्मेट परिधान करून सुरुवात करावी या उद्देशाने सहाय्यक पोलीस निरीक्षकांसह सर्व पोलिसांनी हेल्मेट परिधान करून रॅली काढली. या हेल्मेट रॅलीने परिसरातील नागरिकांचे लक्ष वेधून घेतले तसेच शंभरहून अधिक दुचाकीस्वारांना हेल्मेटचे वाटप करण्यात आले.
माननीय संजयजी दराडे सर, पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण यांनी दोन हजार अठरा या वर्षाचा अपघातांबाबत आढावा घेतला असता निव्वळ दुचाकीचे अपघात तीनशे सत्याहत्तर अपघात दुचाकींचे पूर्ण नाशिक ग्रामीण जिल्ह्यात झालेले आहेत आणि त्यासाठीच सरांनी एक फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस पासून पूर्ण जिल्ह्यात, नाशिक ग्रामीण जिल्ह्यात हेल्मेट सक्ती केलेली आहे आणि यासाठी आम्ही पंधरा दिवसाचा वेळ नागरिकांना दिलेला आहे. त्यासाठी विविध पोलीस स्टेशनमध्ये जनजागृती करण्याचं काम सुरू आहे.
सव्वीस जानेवारी दोन हजार एकोणावीस प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून आम्ही सुद्धा जायखेडा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत नामपूर शहरात हेल्मेट रॅलीचं आयोजन केलेलं होतं आणि यासाठी सर्व शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील आणि विशेषतः माथाडी कामगार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माथाडी कामगार यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवलेला आहे. आपल्या छोट्याशा एका गोष्टीमुळे हेल्मेट घालणे, रॉंग साईड वाहन न चालवणे, सीट बेल्ट लावणे, ट्रॅक्टरच्या ट्रॉली मागे रिफ्लेक्टर लावणे या छोट्या छोट्या गोष्टींमुळे भविष्यात होणारा अपंगत्व, उपचारा होणारा उपचारांवर होणारा लाखो रुपयाचा खर्च, तसेच आपल्या नातेवाईकांना होणारा जो मानसिक शारीरिक त्रास आहे तो कमी होऊ शकतो. मला या सर्व नागरिकांना एकच विनंती आहे माझी की जास्तीत जास्त आपण हेल्मेट परिधान करावं आणि आपल्या प्राणांतिक अपघात टाळण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं.
I News.